पिंपळनेर येथील रुपाली चौधरी नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील भूमिकन्या रुपाली चौधरीला भाग्योदय लेखणीचा साहित्यिक मंच गुजरात यांच्या वतीने महाराष्ट्र नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. भाग्योदय लेखणीचा साहित्यिक मंच गुजरात यांच्या वतीने नाशिक येथे तिसरे भव्य राष्ट्रीय कवी संमेलन व महाराष्ट्र नारी शक्ती पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. प्राध्यापक सुमती पवार या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या, तर उद्घाटक म्हणून ज्येष्ठ कवी चंद्रकांत वानखेडे हे होते. महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या चौतीस नारी शक्तींना हा पुरस्कार देण्यात आला. यामध्ये शहरातील भूमिकन्या रुपाली चौधरी हिचे सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये केलेल्या महत्त्वपूर्ण कामगिरीबद्दल महाराष्ट्र नारी शक्ती पुरस्कार तिला प्रदान करण्यात आला. नारी शक्ती पुरस्काराने रुपाली चौधरीला सन्मानित करण्यात आल्याने तिचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. या पुरस्कार सोहळ्याचे आयोजन भाग्योदय लेखणीचा साहित्यिक मंच गुजरात येथील संस्थापिका भाग्यश्री बागड व प्रदीप बडगे यांनी केले. यावेळी रुपाली चौधरी बोलताना म्हणाली की हा पुरस्कार माझा नाही, तर ज्यांनी मला घडविले त्यांची मी मानसकन्या आहे. मला जीवनाची पहाट व आयुष्याची वाट दाखवणारे माझे गुरुवर्य प्राध्यापक डॉक्टर डी टी पाटील व आई सीमा पाटील, तसेच माझे जन्मदाते आई छाया व वडील कन्हैयालाल चौधरी यांच्या समक्ष मला पुरस्कार घेताना मनस्वी आनंद होत असल्याची भावनाही रुपाली चौधरी हिने व्यक्त केली. यावेळी महाराष्ट्रासह परिसरातील अनेक नामवंत कवयित्री या पुरस्कार सोहळ्यासाठी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून शरद चितोडकर, जगदीश कोठावदे, अमृता दहिवेलकर, प्राध्यापक विनोद दशपुते, डॉक्टर राहुल येवले, प्राध्यापक भागवत महालपुरे, गिरीश वाणी, मधुकर ब्राह्मणकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगिता पाकले यांनी केले. पिंपळनेरच्या रुपाली चौधरी हिला पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल तिचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे.
Yeah.